नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. फक्त पाच मिनिटातच होणार आहे आपला लाईव्ह व्हिडिओ वगैरे उद्या येतील, उद्यापासून मला असं वाटतंय. आज आज बनवायचा होता व्हिडिओ मस्त, पण ते वेळ नाही मिळाला. भरपूर धावपळ आणि शरीराची जी अडचण आहे गुडघ्याची वगैरे, त्याचा त्रास चालू आहे अजून. तर चला मित्रांनो, आता मी ब बोलतो, भरपूर वेळ झालेला आहे. उद्याचा रूट आहे राहुरी, नाशिक, चांदवड, त्याच्यामध्ये निफाड, चांदवड, सटाणा, देवळा, मालेगाव, चाळीसगाव, जळगाव, धुळे, वैजापूर, येताना बुलढाणा, जालना, संभाजीनगर असा भाग होईल. बारा बारा ते तेरा तारखेच्या आसपास नांदेड रूट होईल. निवळा, निवघा बाजार, हातगाव, हिमायतनगर आणि हिंगोली, जिंतूर तो भाग राहिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये किंवा त्याच्यानंतर सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर रूट कंटिन्यू चालू आहेत. रूट नॉनस्टॉप चालू आहेत. एवढा त्रास होतो आहे, भयानक उष्णता आहे, तरी पण रूट चालू आहेत. व्हिडिओ बनवला की प्रयत्न करणं सोडून देत आहे तुम्ही. मला असं वाटतंय <clears throat> जे जे जुने आपले सबस्क्रायबर होते, लाईक करा मित्रांनो, लाईक काय केलेलं नाही. आणि म्हणजे बऱ्याच गोष्टी सांगितल्यानंतरही लोक त्याच्यावर स्टडी करायला मागत नाहीत आणि त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला मूड नाही राहिला. कारण समोरचाही तसा त्याला कॅप्चर करणारा असावा. ज्यांना ज्यांना कॅप्चर करायचे ते बऱ्याचपैकी पाणी शोधायला शिकलेत आणि कोणाचे चारशे झाले, कोणाचे तीनशे, पाचशे, सातशे पॉईंट झालेले आहेत. अंमळनेर होईल का? हा, येवला होईल, अंमळनेर होईल, संगमनेर होईल. खेमनार साहेब, जेवढे जेवढे कॉल येतील आता मी फोन चालू ठेवणार आहे दहा अकरा वाजेपर्यंत एक तास, आणि त्याच्यानंतर सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत कॉल रूटला रूट सुरू होणार आहे आठ साडे आठच्या आसपास. राहुरी, संगमनेर, सिन्नर, नाशिक, इकडे येताना निफाड, बस जळ काय कोणतं ते पिंपळगाव बसवंत, चांदवड, सटाणा, देवळा, मालेगाव, जळगाव, धुळे धुळे. चला मित्रांनो, रूट होणार आहे, पुन्हा रिपीट सांगतो. आणि भरपूर लोक तरी मित्रमंडळ भरपूर आलं लाईव्हला एवढ्या दिवसानंतर. सॉरी, मला व्हिडिओ बनवायला जमत नाही किंवा आपल्याला बनवायला मूड नाही राहिला, लोक इंटरेस्ट घेत नाही. तो भरपूर प्रयत्न केला पार प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा आणि वारंवार तेच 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 सांगून तुम्हालाही बोर होतं. मला वाटतं तेच व्हिडिओ तुम्ही रिपीट बघा. मला काय व्हिडिओ बनवून फार अशी मोठी प म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, प्रसिद्धी वगैरे काही मिळवायचं नाही किंवा मिळवायची नव्हती. बऱ्याचशा कमेंट चांगल्याच असतात, अशी वाईट कुठे कमेंट आली नाही, पण लोक त्याच्यावर शिकायला मागत नाहीत. ग्राउंडला गेल्यानंतर सर म्हणजे एकदा या ग्राउंडला गेल्यानंतर शिकू, पुन्हा पुढच्या वेळेस ती पॉईंट त्यांच्या पॉईंटसाठी फोन करतात, सर आमचा विहिरीचा करायचा आहे, आमच्या पाहुण्याचा बोरवेलचा करायचा आहे, एवढे लांब धावपळ करून तुम्ही त्याचं शिकू शकत नाहीत. तर मला कधी कधी दुःख वाटतं, कारण प्रवास एवढा मोठा झाला आहे, शरीराची हालत अशी काही खास नाही आहे. बाहेरचं खाणं वगैरे त्यांनी थोडं शरीराची तब्येत वाढली, वाढल्यामुळं गुडघा दुखायला लागला का कशामुळे दुखायला लागला माहीत नाही, अशक्तपणा असतोय, उष्णता भरपूर आहे. आणि चला बाकी अडचणी चालू राहतील, ते दररोजचं रडगाणं काही मजा नाही. पण जे जे माझे जुने सबस्क्रायबर राहिले आहेत भरपूर, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, त्यांना कवर करतो. त्यामध्ये नवीन कोणी असेल तर त्यालाही कवर करण्याचा प्रयत्न करील. इन टाईमचे जे फोन होतील त्याला नंबर सांगतो आता शेवटला, दोन मिनटात पुन्हा रूट सांगतो. राहुरी, त्याच्यामध्ये कोपरगाव शिर्डी होईल का नाही माहीत नाही, हो झाली तर चांगलंच. इकडं संगमनेर, नाशिक, निफाड, चांदवड, सटाणा, देवळा, मालेगाव, जळगाव, धुळे, धुळे जळगाव, इकडे आता बुलढाणा, जालना, संभाजीनगर काय भाग, बीडचा गेवराई भाग आणि घर. तर चला मित्रांनो, नंबर सांगतो, चौऱ्यात आपला बासष्ट ब्याऐंशी बासष्ट नंबर घ्या, ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. आणि अजून एकदा नंबर सांगतो, ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. आत्ता तुम्ही एक तास कॉल करू शकता, त्याच्यानंतर सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत कॉल करू शकता. तोपर्यंत रूट बऱ्यापैकी फायनल झालेला राहील आणि आपण मूव केलेला राहील. तर चला मित्रांनो, आता काय जादा बोलणार नाही, थोडा आराम बी करू आहे की नाही. रात्री बराच वेळ जवळजवळ पूर्ण रात्रच ऑपरेशन सिंदूर पाहत होतो. आता कोणी कोणी मला पाहिलं मला माहीत नाही टी व्हीला, पण ज्यावेळेस मोबाईल बघत होतो तर अचानक थोडे वार्ता लागली होती, कारण लढाईचे संकेत होते आणि त्याच्यामुळं थोडं जागृत झाले मित्रांनो. तर चला, खूप जबरदस्त अशी कामगिरी आपल्या भारतीय सैन्याने केली. सल्यूट सगळ्या सैनिकांना, आहे की नाही. तर चला मित्रांनो, आता काही जादा बोलत नाही. दहा मिनिटाचा वेळ, पाचच मिनटं झाली. चला ओके, भरपूर जण आलात, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. दोन वर्ष झाले वाट बघतोय. तुळशीराम चव्हाण साहेब फोन करा, त्याच्यावर फोन चालू झाला. आता हे राम चव्हाण कुठं, तर मी करतो यांच्याशी बोलतो आता. सगळ्यांना नमस्कार. रूट सगळे होतील. जे जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, जे जे कॉल करतील त्यांच्याकडे मी जाणार आहे. अजून आपल्याकडे दहा वीस दिवस आहेत आणि पाऊस लवकर येण्याचे चान्सेस काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी थेट जुलैमध्ये येण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळं हंड्रेड पर्सेंट आपले सगळे सबस्क्रायबर त्यांच्यापर्यंत पोहोचणं होणार आहे.
आता व्हिडिओ टाकू का नको इथून उद्यापासून व्हिडिओ टाकू नको टाकू, फार लोकांना इंटरेस्ट वाटत नाही आहे. लोक तात्पुरतं ओके ओके चला ठीक आहे, पण शिकायला मागत नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील किंवा पाहिजे असतील तर नक्की उद्यापासून टाकेल. अजून इन डिटेल माहिती आलेली आहे आपल्याकडे, त्या माहितीनुसार टाकू. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद, जय हिंद.